वंदे वंदे.
कापा डॉक्टर साहेब, तुम्ही मोठे बंधू आहात आमचे. गणपती बाप्पा संजू भाऊ, तुम आगे बढ़ो.
पत्थरला ना.
क्या रे शूटर?
हे तू कुठं मध्ये बसतो? भारत माता की वंदे.
चला, हल्ला.
बोललेलं आहे.
दे रे.
सावजीजी, एक जणांचा फॉर्म भरून घ्या तुम्ही तिथं साहेब असताना.
पलीकडनं जा.
झाला बर.
एक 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 तो टेबल पुढे घ्या रे थोडा.
ए, अरे लवकर काढ.
असं घेऊ एक फोटो.
सावजीजी, एक फॉर्म भरा नाही.
तुम्हाला जा फॉर्म या एक मिनिट. ताई या या एक असा हात संजू, हात लावलेला.
ते काही घेर तिकडे लगेच.
चला ताई, अभिनंदन, तुम्ही आता मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहात.
लाडकी बहीण योजनेचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा जो फॉर्म भरण्याचा आता आजचा जो ऑफिसचं उद्घाटन आहे, त्यावेळेस केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब, आपले महाराष्ट्र राज्याचे गृहनिर्माण मंत्री साहेब, माझी लाडकी बहीण या योजनेच्या कार्यालयाचे शुभारंभ राज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांच्या हस्ते संपन्न झालेले आहे.
हे घ्या हो ताई, कोणतरी या पुढे. पुढे या.
त्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून महाराष्ट्र राज्याचे डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांचं स्वागत मी भुरपूर पाटील यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर साहेबांचं स्वागत करावे. या ठिकाणी छोटासा सत्कार व टोकन वाटप येणार येणार आहे मान्यवरांच्या हस्ते.
कार्यक्रमाला जो जो कार्यक्रम खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरणाचा जो कार्यक्रम देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी तसंच राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री अजित पवारजी यांच्या माध्यमातून जो महिलांसाठी लाडकी बहीण हा कार्यक्रम आयोजित केला, अ, अभियान राबवत राबवलं गेलं जात आहे. महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये ही योजना या अर्थसंकल्पनामध्ये आणून महिला सक्षमीकरण आणि महिलांचा जो सन्मान भारतीय जनता पार्टीने या राज्यात करण्याचं ठरवलं होतं, त्या पद्धतीने आजचा कार्यक्रम या खोकडपुरा विभागात जे आपले नगरसेवक आहेत रामेश्वर भादवे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपण इथं राबवत आहोत. त्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब, आपले राज्याचे मंत्री सन्माननीय अतुल सावे साहेब, तसेच शहराध्यक्ष शिरीष बोराळकरजी, तसेच अनिल मकरीजी, समर राजूरकरजी, महेश माळवदकर, मीनाताई मिसाळ, आपल्या दहिफळेताई, भारतीताई, रीनाताई चावरिया या सर्व पदाधिकारी माझ्या भगिनी इथं आज आल्या. निश्चितपणे हा कार्यक्रम ज्या महिलांना सक्षमपणे या देश राज्यामध्ये महिला ही सक्षमपणे उभी राहिली पाहिजे ही भूमिका घेऊन हा कार्यक्रम राबवत आहोत. आणि त्यामुळे सर्व मान्यवरांना मी एवढीच विनंती करतो की ही सुरुवात आता झाली आहे आणि घराघरात या शहरामध्ये मध्यामध्ये आम्ही ही योजना पोहोचू आणि त्या, त्या योजनेमार्फत खऱ्या अर्थाने आम्ही जे भारतीय जनता पार्टी आणि जो संकल्प माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी केला त्या संकल्पाची परिपूर्तता या महिलांच्या माध्यमातून, कार्यकर्त्याच्या माध्यमातून प्रत्येक उपेक्षित वंचित महिलांपर्यंत जाईल अशी गवाही यावेळेस देतो आणि माझे बोलणे थांबवतो.
आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असलेले देशाचे माजी अर्थराज्यमंत्री व खासदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब, शहर जिल्ह्याचे अध्यक्ष शिरीषजी बोराळकर, तसंच ज्यांच्या पुढाकाराने आज हा कार्यक्रम होतोय असे प्रदेशाचे महामंत्री, आम्ही मंत्री आहेत ते महामंत्री आहेत, असे संजयजी केनेकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रदेश कार्यकारिणी सदस्य अनिल भैया मकरेजी, शहराचे सरचिटणीस समीर राजूरकरजी, महेश माळवदकरजी, उज्ज्वलाताई दहिफळे, रामेश्वर भादवे, मीनाताई मिसाळ, सिद्धार्थ साळवे, कचरू घोडके, तेजस व्यवहारे, अजय चावरियाजी, बंटी चावरियाजी, अजय हिवरजी, बरोबर ना? उपस्थित सर्व माझ्या बंधू बहिणींनो आणि मित्रांनो आणि अजितदादा पवार यांनी या बजेटमध्ये एक मोठी योजना ही जाहीर केली. माझ्या माता भगिनींना महिन्याला आर्थिक काही ना काही गरज असते, बरोबर आहे ना? असत्या सगळ्या. हा, मिस्टर पैसे देव यांना देऊ, आपल्याला पैसे लागतात की नाही? म्हणून मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी प्रत्येक माझ्या माता भगिनीला, प्रत्येक घरातल्या दोन महिलांना पंधराशे रुपये पर्यंतची मदत या योजनेच्या माध्यमातून करत आहे. या योजनेमध्ये बऱ्याचशा अडचणी होत्या. आम्ही फॉर्म भरायला सुरुवात केली चार तारखेपासून आतापर्यंत जवळजवळ माझ्या मतदारसंघामध्ये बारा हजार फॉर्म डॉक्टर साहेब भरले गेलेत. सगळे मिळून प्रत्येक भागामध्ये आम्ही कॅम्प, प्रत्येक वॉर्डामध्ये कॅम्प सुरू केला आहे. आजही चार वॉर्डात जिकडे चालू झाला नव्हता तिकडे झाला, काही भागामध्ये उद्या परवामध्ये होतोय. पण ह्याचा नक्कीच माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे, कार्यकर्त्यांना, की प्रत्येक महिलेकडे जाऊन त्यांना विचारून त्यांना हा फॉर्म देऊन हा फॉर्म भरून घेतला पाहिजे, तो ऑनलाईन केला पाहिजे. सरकारचा प्रयत्न हा आहे की प्रत्येक घरातल्या माझ्या माता भगिनीला काही ना काही मदत मिळाली पाहिजे. त्या मदतीच्या माध्यमातून पंधराशे रुपये एकाला, दोन जणांना तुम्हाला असे बारा महिने म्हणजे अठरा हजार रुपये एका माझ्या भगिनीला ही मदत मिळणार आहे. म्हणून मी त्या महिला आघाडीला जास्त करून विनंती करेन की तुम्ही जास्तीत जास्त हे फॉर्म भरून घ्यायचा प्रयत्न करा. आज सरकारने अजून दोन तीन योजना जाहीर केल्या आहेत, त्यामध्ये तीन गॅस सिलेंडर प्रत्येक परिवाराला मोफत मिळणार आहेत. तो तीन गॅस सिलेंडर एक वर्षात आपल्याला मोफत मिळणार आहे. परत युवकांसाठी, युवकांना अप्रेंटिसशिपची एक स्कीम चालू केली आहे. प्रत्येक मतदारसंघातल्या पाच हजार युवकांना डॉक्टर साहेब दहा हजार रुपयाचा स्टायपेंड दिला जाणार आहे वर्षाला. अशा अनेक योजना सरकारने जाहीर केल्या आहेत. मी संजूभाऊला विनंती करीन की त्या सगळ्या कामगारांना घरासाठी लागणारी किट आहे त्याचं रजिस्ट्रेशन पण आपण करावं, गॅस सिलेंडरसाठी करावं, अप्रेंटिसशिपसाठी करावं. अशा अनेक ज्या योजना आहेत त्या सगळ्या सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता संजूभाऊने खरोखर म्हणजे घराचा उपयोग नंतर पण आधी कार्यालय, समाजसेवा, ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के राजकारणाची भावना ठेवून आज त्यांनी एवढं मोठं इकडे हा उपक्रम हाती घेतलाय. मला नक्कीच खात्री आहे की या भागातील सगळे नागरिक त्याच्यामध्ये सहभागी होतील. आणि अतिशय महत्वाचा एक विषय आहे तो आहे मतदार नोंदणी. मी संजीव भाऊला विनंती करेन की इकडे मतदार नोंदणीचे पण फॉर्म आपण द्यावे, जेणेकरून, कारण की डॉक्टर साहेब माझ्याकडे आता जवळजवळ या चार तारखेपासून आजपर्यंत, काल मी रात्री बसलो होतो माझ्या बॅक ऑफिसला, तर जवळजवळ आमच्याकडे सव्वीसशे फॉर्म मतदार नोंदणीचे जमा झालेत. म्हणजे जर आपण हे प्रयत्न केला तर या माध्यमातून आपण नक्कीच सगळे फॉर्म जमा करा. ऑनलाईन एक सिस्टम थोडीशी बॅक ऑफिसमध्ये लावा, त्या माध्यमातून हे मुख्यमंत्री लाडली बहिणाचे पण आणि आपल्या मतदार नोंदणीचे पण फॉर्म त्याच्यामध्ये जमा होतील, एवढा आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. पुन्हा एकदा मी संजू भाऊ, रामेश्वर भादवे आणि त्यांच्या पूर्ण टीमला, चौर्या आणि सगळ्या अजय भिवर या सगळ्यांना त्यांनी हा जो प्रयत्न केला, महिला आघाडीला पण त्यांनी खूप जास्त यामध्ये आवर्जून लक्ष घालून काम केलं, त्याबद्दल सगळ्यांचे मी खूप खूप अभिनंदन करतो आणि आभारही मानून सगळ्यांना शुभेच्छा देतो. सतरा तारखेला आषाढी एकादशी, आषाढी एकादशीच्या मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. नाही मोठ्या पंढरपूरला तर आपल्या मिनी पंढरपूरला नक्की सगळ्यांनी भेट द्यावी आणि दर्शन घ्यावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.